अबोली या मालिकेच्या 17 फेब्रुवारीच्या भागामध्ये आता मात्र मनवाच्या तोंडावरती हात दाबून लग्न तर झालेलं असतं. मनवा म्हणते, तुला काय वाटलं माझ्या तोंडावरती हात ठेवलास म्हणून सगळं सुरळीत होईल का? यावरती अबोली म्हणते, ज्या न वहिनीला नंडेच्या तोंडावरती हात ठेवून तिचं बंद करता येतं ना, त्याच वहिनीला नंडेच्या दोन थोबाडीत देऊन तिला गप्प पण करता येतं. आत्ता जर मी म्हटलं ना तर तुला ह्या चाळीच्या बाहेर काढू शकते, पण मनवा माझ्यामधला चांगुलपणा अजूनही आहे म्हणून तुला मी काही बोलत नाहीये, तर या चांगुलपणाचा फायदा घेऊ नकोस. जर मला राग आला आणि रागाचा पारा चढला तर मी काय करू शकते याचं तुला उदाहरण मी दिलेलं आहे, त्यामुळे वाटेला जाऊ नको, सगळं सुरळीत चाललंय तसंच होऊ दे, असं म्हणत अबोली आता मनवाला एक इशारा देते. आणि आता इकडे राघू आणि क्रिश यांना घरामध्ये अंकुश घेत असतो. या राघू क्रिश आतमध्ये त्यावेळेला अबोली म्हणते, सर अहो थांबा की, जरी राघूचं हे माहेर असलं ना तरी सुद्धा लग्नानंतर ती या घरामध्ये गृहप्रवेश करणार आहे ना, तर आपण तिचा गृहप्रवेश असा नाही करू द्यायचा. तिला आता छानपैकी आपण उंबरठा ओलांडायला सांगायला पाहिजे की नाही, माप ओलांडून मग ती उंबरठा ओलांडून आत येईल आणि उखाणा पण घेईल, असं म्हणत अबोली आता दोघांसाठी छानपैकी आता तिथे उखाणा घ्यायला थांबते आणि तिथे आता मापटंसुद्धा ठेवते. माप ओलांडून आता राघू आतमध्ये येणार तर मनवा म्हणते, बघितलं का बघितलं ही कशी आहे ती, आता म्हणजे या दोघांचं घर नाही आहे, म्हणजे हा घर जावई म्हणून इथे राहणार. कसं आहे ना, घर जावई म्हणून जावयाला घरात घेतात आणि घरातल्या लेकीला मात्र घराच्या बाहेर टाकतात, असं म्हणत आता इकडे मनवा उगाचच काहीतरी आरडाओरडा करायला लागते. त्यावेळेला क्रिशला खूप ऑकवर्ड वाटतं. क्रिश म्हणतो, राघू मला असं वाटतंय आपण ह्या घरात राहणं चुकीचं आहे. अबोली आणि अंकुश सर, मला नाही वाटत की या घरामध्ये मी राहू शकतो, म्हणजे कसं आहे ना, या घरामध्ये राहण्यासाठी मला पटत नाही आहे. मनवा इकडे बाहेर थांबणार आणि मी आतमध्ये थांबणार, मला पटत नाही, तर आम्ही कोणत्या तरी हॉटेलमध्ये राहतो. आम्ही दोघंजणं हॉटेलमध्ये जातो आणि तिकडे व्यवस्था करतो. अंकुश म्हणतो, वेड लागले का क्रिश तुला, तू कोणाचं काही ऐकू नको, चल गृहप्रवेश कर. हे घर जितकं माझं आहे तितकंच राघूचं आणि तितकंच तुझं, तुला आम्ही जावई मानतच नाही, तू या घरचा मुलगा आहेस, असं म्हणत आता मात्र राघू आणि क्रिश यांचा गृहप्रवेशासाठी तयारी होते. मग राघू गृहप्रवेश करते. राघू आता माप ओलांडून आतमध्ये येते आणि राघूचा गृहप्रवेश धूमधडाक्यात झालेला असतो. सगळेजण छानपैकी एन्जॉय करत असताना इकडे मनवाची कारस्थानं काही थांबतच नसतात. मनवा म्हणते, बघितलं बघितलं यांचं काय चाललंय ते, आणि ती मोठ्या मोठ्याने भांडी वाजवायला लागते. चाळकरी लोकांना पण खूप वाईट वाटतं की हे सगळं काय चाललंय. इकडे तोपर्यंत अंकुशने दोघांनाही आत घेतलेलं असतं, पण हिची कारस्थानं काही थांबत नसतात. भांडी वाजवणं चालू असतं. चाळकरी सुद्धा खूप त्रस्त होतात. राणे काका म्हणतात, बघितलंस अंकुश, या मुलीने उच्छाद मांडलाय, या मुलीचं काय करायचं आम्हाला काही कळत नाही. त्यावरती अंकुश म्हणतो, राणे काका, हे बघा, म्हणजे मी तरी हिचं ऑफिशियली काही करू शकत नाहीये, हां, पण चाळकऱ्यांना जर त्रास होत असेल ना तर चाळकरी मात्र हिला धडा शिकवू शकतात, चाळकरी लीगल ॲक्शन घेऊ शकतात, हिला घराबाहेर काढू शकतात. यावरती आता मात्र मनवा म्हणते, अच्छा म्हणजे स्वतःला तुला जमत नाही म्हणून चाळकऱ्यांचा आधार घेऊन मला बाहेर काढण्याच्या गोष्टी करतोयस का? यावरती राणे काका म्हणतात, अंकुश करायचं तरी काय? अंकुश म्हणतो, मी सांगतोय ना, तुम्ही सगळ्यांनी कंप्लेंट करा, हिला आपण चाळीच्या बाहेर काढू. यावरती मनवा सांगते, अच्छा म्हणजे तुम्हाला मी या चाळीत राहायला नको आहे ना? ठीक आहे, मी या चाळीत राहणार नाही, पण मी एकटी नाही तर माझ्यासोबत अबोली बहिणीला पण तुम्हाला घराबाहेर काढायला लागेल. यावरती अंकुश म्हणतो, डोकं फिरलंय का तुझं? मनवा सांगते, माझं डोकं फिरलं नाहीये, पण अबोली वहिनी जर याच्यासोबत या घराच्या बाहेर आली तरच मी जाईन, कारण आमची ना बिझनेस डील आहे ना. अंकुश चिडतो आणि म्हणतो, काय बिझनेस डील? माझ्या बायकोबद्दल बोलायला तुला लाज नाही का वाटत? यावरती मनवा म्हणते, बिझनेस डील म्हणजे काय? अहो दादासाहेब, आमची बिझनेस डील बिझनेस वेगळा प्रकारचा आहे, आम्ही एक व्यापार सुरू करणार होतो, तुला काय वाटलं? यावरती अंकुश चिडतो आणि आतमध्ये येतो. आता सगळेजण घरात आल्यावरती क्रिश आणि राघू या दोघांशी अंकुश बोलत असतो. त्यावेळी क्रिशला अंकुश म्हणतो, हे बघ क्रिश, मला असं वाटतंय की आजच्या दिवस ना तू जरा ॲडजस्ट कर, मी आतलं ना बेडरूममधलं कपाट तुझ्यासाठी रिकामं करतो, आजच्या दिवस माझे कपडे राहू दे, जराशी गडबड चालू आहे ना, मग मी सगळे कपडे माझ्या रूममधले काढतो आणि बाहेर आणतो आणि ते कबर्ड आणि ती रूम तुझ्यासाठी खाली करून देतो. क्रिश म्हणतो, अंकुश सर, तुम्ही जर हे असं काही करणार असाल ना तर मी मग इथे थांबणारच नाही, मी या घरचा जावई म्हणून इकडे आलेलोच नाहीये, मी या घरचा मुलगा म्हणून इकडे आलोय की नाही, मग मुलाची मला सगळे कर्तव्य करू दे आणि मी आणि राघू ॲक्च्युली हॉलमध्ये झोपण्यातच कम्फर्टेबल आहोत, आम्ही इथेच झोपू आणि काळजी करू नका, आम्हाला काही इथे झोपण्यामध्ये प्रॉब्लेम नाहीये, असं म्हणत अंकुश आता आम्ही हॉलमध्ये झोपू असं सांगत असतो. क्रिश म्हणतो, सर तुम्ही हॉलमध्ये झोपायचं नाही, हॉलमध्ये मी आणि राघू झोपणार. असं कोण हॉलमध्ये झोपणार, कोण बेडरूममध्ये झोपणार, दोघांची बोलाचाली चालू असते. फायनली क्रिश सांगतो की मला हॉलमध्ये झोपायचं आहे आणि क्रिश आता हॉलमध्ये झोपायला तयार होतो. हे सगळं चालू असताना बाहेर मनवाची पुन्हा मोठ्या मोठ्यानी गाणी चालू होतात. त्यावेळेला ह्यांचं बोलणं चालू असतं आणि आता अबोली म्हणते, तुम्ही सगळ्यांनी थांबा, मी मनवाला शांत करून येते. आणि मनवाला शांत करण्यासाठी अबोली बाहेर येते. काय चाललंय तुमचं सगळ्यांचं असं म्हणत अबोली ओरडते. मनवा म्हणते, अरे वहिनी आली, वहिनी आली, आमची वहिनी आली, वहिनीला कोणी त्रास देऊ नका बरं, असं म्हणत ती सांगते, आमच्या दादाला आवाजाचा त्रास होतोय, तुम्ही आवाज बंद करा, वहिनी आमची सांगेल तसंच होईल, वहिनी सांगते आवाज नको तर आवाज नको, असं म्हणत ती आता आवाज तर बंद करायला सांगते, पण आता अबोलीला म्हणते, जा वहिनी, दादाला सांग की आम्ही आवाज बंद केलाय. अबोली आतमध्ये येते आणि म्हणते, आता मनवा त्रास देणार नाही. मग इकडे पुन्हा बोलाचाली चालू होते तर मनवा पुन्हा आवाज वाढवते. त्यावरती रमा म्हणते, अबोली तू जाऊ नकोस, तू जितकं तिला समजावशील ना तितकं ती तुला त्रास देत राहील आणि तितकं तुझ्यावरती प्रेशर आणेल, त्यामुळे तिला सांगशील तर ती उलटच करणार, तू काही बाहेर जायच्या फंद्यात पडू नकोस, असं म्हणत आता मात्र रमा अबोलीला समजावते. अबोली म्हणते, आई पण ह्या मनवाचं करायचं काय, ती अशी लोकांना त्रास देत राहिली तर चाळकरी सुद्धा चिडतीलच की.
आता दुसऱ्या दिवशी अंकुश ऑफिसला निघालेला असतो. अबोली त्यासाठी पर्स वगैरे देते आणि म्हणते, सर टिफिन रेडी आहे. अंकुश म्हणतो, अबोली अगं तू उठतेस तरी किती वाजता? अबोली म्हणते, सर अहो घरासाठी करायला मला खरंच काही वाटत नाही, पण ह्या मनवाचं मला टेन्शन येतंय. यावरती अंकुश म्हणतो, हो तिचं आहे खरं टेन्शन, पण बघू आपण काय करायचं ते. इकडे आता क्रिश पण ऑफिसला निघालेला असतो आणि म्हणतो, आज खरं तर माझं ऑफिसला जायला मनच नाहीये, पण जायला पाहिजे, बॉस ओरडतील ना. यावरती राघू म्हणते, तुझ्या बॉसला मी सांगते, बॉस म्हणजे तुझा दादा ना, त्याला मी समजवते. क्रिश म्हणतो, खरंच मला आज ऑफिसला जायला मनच नाहीये. अंकुश म्हणतो, कसं मन असेल, कारण त्याचं मन मात्र बायकोच्या इथे घुटमळत राहिलेलं आहे ना, असं म्हणत अंकुश त्याची थट्टा मस्करी करत असतो आणि आता क्रिश आणि राघूला सगळेजण चिडवत असतात. त्यावरती अंकुश म्हणतो, काय झोप वगैरे चांगली लागली ना? क्रिश म्हणतो, हो झोप चांगली लागली, इतकी काळजी घेणारी बायको आहे तर झोप चांगली लागणारच की, असं म्हणत तो म्हणतो, येतो पण माझं मन नाही हं जायला. आता अंकुश आणि क्रिश दोघंजण पोलीस स्टेशनला जायला निघतात. दारामध्ये सगळ्या ह्या मुली मनवा झोपलेली असते, जायला रस्ता पण नसतो. त्यावेळेला अबोली म्हणते, उठा उठा. तेवढ्यात क्रिश जाणार तर मनवा त्याला पायात पाय घालून पाडते. क्रिश मनवाच्या अंगावरती पडतो. मनवा म्हणते, बघितलं बघितलं, परिस्थितीचा फायदा घेतोय तरणाट्या पोरीवरती मुद्दाम पडण्याचं नाटक करून तिच्या अंगावरती कसा पडला बघा, असं म्हणत चाळ गोळा करते. ती चाळ गोळा झाल्यावरती क्रिश म्हणतो, सॉरी सॉरी, अगं मी मुद्दाम नाही केले हे, म्हणजे माझ्याकडून चुकून झालंय हे. यावरती मनवा म्हणते, जिजाजी मला माहिती आहे तुम्ही तसं मुद्दाम नाही केलं ते, तुम्ही चुकूनच केलं असाल, पण ना मला माझा पहिला कस्टमर आठवला, असं म्हणत मनवा आता आपली कर्मकहाणी सांगायला लागते. अंकुश म्हणतो, तुझं तोंड बंद कर बरं, तुझ्या कर्मकहाण्या ऐकण्यामध्ये आम्हाला काडी मात्र इंटरेस्ट नाहीये. मनवा म्हणते, कसा इंटरेस्ट नाहीये, मला पण शरम वाटली होती हो पहिल्या वेळेला. पहिल्या वेळेला जेव्हा कस्टमर माझ्याकडे आला मी पण ओरडले, नको नाही हो, अशी किंचाळत होते मी सुद्धा, पण त्याने माझं काही ऐकलंच नाहीये ना, असं म्हणत मनवा आपला पहिला एक्सपिरियन्स सांगते. आणि आता रमाच्या डोळ्यात पाणी येतं. मनवाने दुःख खूप भोगलेलं असतात, तिच्यावरती अत्याचार खूप झालेला असतो. ती सांगते, आणि माझ्यावरती हा पहिला कस्टमर झेलण्याची वेळ आली, कारण तुझ्या पळपुट्या बापानी, तुझ्या पळपुट्या काकांनी माझ्या आईला फसवलं होतं, सगळ्यांनी मिळून शिंदे कुटुंबांनी मला फसवलं, असं म्हणत मनवा तोच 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 विषय काढते. अबोली म्हणते, मनवा बाजूला हो. मनवा ऐकत नाही, ती पुन्हा झोपते. मग अबोली बादलीत पाणी आणते, मनवा आणि तिच्या मैत्रिणींच्या अंगावरती ओतते आणि मग मनवाला उठण्याशिवाय पर्याय नसतो. कुणी पाणी ओतलं, कुणी पाणी ओतलं, असं म्हणत मनवा उठते. अबोली म्हणते, चल निघ इथून. आता मात्र अबोली पाणी ओतून गनिमी कावा करत त्यांना तिकडून हकलून लावते आणि म्हणते, तुला माहितीये ना तुझी वहिनी शेरास सव्वा शेर आहे ते, आता हे करून भागत नाही तर आता अंकुशने सांगितल्याप्रमाणे सगळे चाळकरी कंप्लेंट करतात. चाळकऱ्यांनी कंप्लेंट करून आता मात्र मनवाला घराबाहेर काढण्यासाठी काढलेलं असतं. मनवा आणि तिच्या मैत्रिणींची गाठोडी घेऊन चाळकरी हकलून देतात आणि आता त्या चाळकऱ्यांची कंप्लेंट पोलीस स्टेशनला रजिस्टर असते. त्यावरती अबोली म्हणते, मनवा चल आता या इथलं तुझं चाळीतलं काम संपलेलं आहे, या चाळीतून चालती हो. आणि आता अंकुश येतो आणि म्हणतो, झालं, तुझ्या कर्माची फळं तुला मिळाली. यावरती मनवा म्हणते, या चाळकरांना भडकवून तू माझ्या विरोधात मला बाहेर काढण्याचं काम केलंस ना, पण मनवा पण काय चीज आहे तुला दाखवेन.
ही मनवा या चाळीत परत येईल असं म्हणत ती अंकुशवर हात उगारते. मग अबोली तो हात धरते आणि खबरदार, अंकुश सरांवरती उगारलेला प्रत्येक हात मी तिथे धरायला तुझ्या पाठीशी उभी आहे, काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये तुला इथून थारा मिळणार नाही आणि अंकुश सरांवरती तू काहीच करू शकत नाही असं म्हणत ती मनवाचा हात धरते. आता मात्र अबोली आणि मनवा यांच्यामध्ये कोल्ड वॉर तर सुरू झालेली असते. मनवाची बाजू बरोबर असली तरी तिचा वागण्याची पद्धत चुकीची असते. अबोली तिला हेच समजवण्याचा प्रयत्न करते, पण मनवा ऐकायला तयार नसते. या सगळ्यामध्ये काय निर्णय येणार, मनवा प्रकरण कधी संपणार, मालिका अशीच पुढे सरकणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.